रेल्वे लाईन दुरुस्तीची कामे निघाली की डेमो सेवा करतात बंद. यामुळे दररोज प्रवास करणाऱ्यांचे होत आहेत हाल. इतर गाड्या मात्र नियमित धावतात. प्रवासी वर्ग संतप्त, तर आंदोलन करण्याचा देखील दिला इशारा. पुणे सातारा डेमो ट्रेनचे वेळापत्रक 4 दिवसांपासून कोलमडले आहे. रेल्वे ट्रॅकची दुरुस्ती निघाली की प्रथम सातारा पुणे डेमो ट्रेन रद्द करण्याचा फतवा काढला जातो. यामुळे दररोज प्रवास करणाऱ्या तसेच पासधारक प्रवाशांचे मोठे हाल होत असून त्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. सकाळी निघणारी सातारा पुणे व सायंकाळी निघणारी पुणे सातारा डेमो ही गाडी नोकरदार, विद्यार्थी आणि दररोज प्रवास करणाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा पर्याय ठरली आहे. मात्र गेल्या 2 वर्षांपासून दुहेरीकरणाच्या कामांमुळे ही ट्रेन अनियमितपणे सुरू व बंद होत आहे. आता मात्र मागील 4 दिवसांपासून तर या गाडीचे वेळापत्रकच कोलमडले आहे. मात्र इतर गाड्या वेळेवर धावतात. प्रत्येक वेळी रेल्वे लाईनच्या कामाचे कारण देत सातारा पुणे व पुणे कोल्हापूर याच डेमो गाड्या प्रथम रद्द करण्याचा निर्णय घेण्यात येतो. यावेळी सुपरफास्ट गाड्या व मालगाडी सेवा सुद्धा सुरू असते. प्रत्येक वेळी डेमो गाड्यांना दुय्यम दर्जा देण्यात येतो. याचा सर्वाधिक तोटा नियमित प्रवास करणारे नोकरदार, विद्यार्थी व पासधारक यांना बसत असून प्रवासी वर्गात नाराजी पाहावयास मिळत आहे. सातारा, वाठार, lonand, नीरा, वाल्हे व जेजुरी येथील नियमित प्रवास करणारे नोकरदार व विद्यार्थी वर्ग या डेमो गाडीच्या अनियमित वेळेला पुरते वैतागले असून रेल्वे बोर्डाच्या अधिकाऱ्यांना व राजकीय पुढाऱ्यांना याबाबत कित्येक वेळा निवेदने, अर्ज देऊनही याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. यापुढे पुन्हा फक्त डेमो गाड्यांना बंद केल्यास प्रवासी वर्गाकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सातारा पुणे डेमो प्रवासी संघटनेच्या वतीने देण्यात आलाय.